CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
जिल्हा परिषद ऊर्दू प्राथमिक व वरिष्ठ शाळा चिंचांबा भर येथे शिक्षक दिन साजरा करण्यात आला. आज दिनांक पाच सप्टेंबर रोजी जिल्हा परिषद ऊर्दू प्राथमिक व वरिष्ठ शाळा चिंचांबा भर येथे शिक्षक दिन उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी सातवीतील विद्यार्थ्यांनी यांनी शिक्षक होण्याचा अनुभव घेतला. परिपाठापासून सुट्टीपर्यंत सर्व कामकाज नवीन नवीन विद्यार्थी शिक्षकांनी पाहिले. परिपाठानंतर शाळेमध्ये शिक्षक दिनाचे महत्त्व सांगण्याकरिता दुपारी चार वाजता शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष यांच्या नेतृत्वाखाली एक उत्कृष्ट असं कार्यक्रम घेण्यात आले. कार्यक्रमाचे अध्यक्ष शाळा व्यवस्थापक समितीचे अध्यक्ष शेख शरीफ शेख रेहमान होते. तसंच प्रमुख पाहुणे म्हणून माननीय शहाबुद्दीन साहेब, उपसरपंच ग्रामपंचायत चिंचांबा भर, कदीरभाई वसीमभाई कुहुच भाई, संदीप पानसर उपस्थित होते. तसंच शाळेतील शिक्षक इनामुल हक गुलाम दस्तगीर सर, नदीम राही, राईस खान सर, अर्शिन गोहर मॅडम, वसीम सर उपस्थित होते. या कार्यक्रमामध्ये विद्यार्थ्यांनी आपले अनुभव हमदनाथ भाषणाद्वारे, गीताद्वारे सादर केले. त्यानंतर शाळेतील सर्व विद्यार्थ्यांनी सप्रेम भेट शाळेच्या वतीने वाटप करण्यात आले. त्यानंतर डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जीवनाविषयी मुख्याध्यापिका आलिया परवीन, अब्दुल सत्तार, मान्य संदीप सानप सर, रेखाताई अंगणवाडीच्या सेविका यांनी शिक्षकांचे कर्तव्य व शिक्षकांचे महत्त्व सांगितले. सिटी इंडिया न्यूज साठी प्रतिनिधी शेख वसीम, सुलतानपूर.